शब्द माझे मुके होतील, विचारांना मिळेल उंची, अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यात सापडेल नव्या आशेची कुंजी. तर मित्रांनो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा मूलभूत आधारस्तंभ आहे. हे स्वातंत्र्य आपल्याला विचार, मते, भावना मोकळेपणाने व्यक्त करण्याची संधी देते. ते म्हणतात ना, जिथे शब्दांना मोकळं आकाश मिळतं तिथेच विचारांचं पंख पसरतं. तर अशा संतुलनामुळे खरंच मुक्त व न्याय समाजाची स्थापना होते. त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय? हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य स्वातंत्र्य असले तरी त्यावर काही मर्यादा आहेत का? तर आदरणीय व्यासपीठ, या स्पर्धेचे आयोजक, सन्मान्य परीक्षक, प्रिय श्रोते व या स्पर्धेच्या एकाच नौकेतून विहार करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धक मित्र आणि मैत्रिणींनो, नमस्कार. मी Swami Smita Veerbhadra, Shivlingeshwar college of pharmacy, Almala, लातूरची विद्यार्थिनी. तर मी आज या ठिकाणी तुमच्यासमोर अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्राणवायू इतकेच महत्त्वाचे या विषयावर माझे मत मांडणार आहे. अभिव्यक्ती नसेल तर मोकळी, तर लोकशाही राहील केवळ बोलकी. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे मत, मते, भावना, विचार, भाषण इत्यादी मोकळेपणाने मांडण्याचा मूलभूत अधिकार. तर बोलण्याचे स्वातंत्र्य याला विचारात घेऊन भारतात काय कायदा आहे? तर जेव्हा भारत स्वतंत्र झाला म्हणजे एकोणीस एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर जेव्हा संविधान बनलं तेव्हा त्यात कलम एकोणीस एक ए नुसार तेव्हा त्यात सगळे अधिकारात्मक स्वातंत्र्य दिले गेले, ज्यासाठी स्वातंत्र्यवीरांनी दीर्घकाळ लढा दिला होता. त्याचपैकी एक म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तर कलम एकोणीस एक ए नुसार तर भारतीय नागरिकांनाच हा अधिकार मिळाला. तर भारतीय नागरिक लिहून, वाचून, छापून, इशारे करून कोणत्याही मार्गाने आपले मत व्यक्त करू शकतो. जसे की उदाहरणार्थ, जर पत्रकार सत्य मांडतो तर तो लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणतो. जर कलाकार अन्यायाविरुद्ध चित्र रंगवतो, कविता करतो, कथा करतो तर तो समाजाला नवी दिशा देतो. आणि जर विद्यार्थी जर अन्यायाला विरोध करतो तर एक जबाबदार नागरिक बनतो. पण नेमकं स्वातंत्र्य म्हणजे काय? तर स्वातंत्र्य म्हणजे कायदेशीर मंजुरीच्या भीतीशिवाय मत, मते, कल्पना व्यक्त करणे. स्वातंत्र्य म्हणजे विचाराने मुक्त असणे. त्याचबरोबर अभिव्यक्ती या स्वातंत्र्याचा असलेला अधिकार असलेला फायदा तेव्हाच होईल जेव्हा एखाद्या सामान्य माणसाने अपराध केल्यावर त्याच्यावर जो कायदा लागू होतो तोच त्या एखाद्या मंत्र्याने अपराध केल्यावर त्याच्यावरही लागू होतो. अभिव्यक्ती स्वातंत्र्यात आपण आपलीही जबाबदारी ओळखून समाजासाठी असलेले कर्तव्य पार पाडले पाहिजे. बोलण्याचे स्वातंत्र्य दिले गेले, परंतु भारतात असलेली मराठी म्हण अंथरूण पाहून पाय पसरणे आणि लोकशाहीच्या सैरावैरा मनस्थितीचा विचार करून कलम एकोणीस दोन मध्ये हे सांगितलं आहे की केव्हा बोलण्याच्या स्वातंत्र्याला प्रतिबंधित केलं जाऊ शकतं. कारण स्वातंत्र्य आहे म्हणजे काहीही बोलून निघू नये, कारण कुठल्याही गोष्टी एखाद्या मर्यादेपर्यंतच चांगल्या वाटतात. तर कलम एकोणीस दोन मध्ये हे सांगितलं आहे की असं काही बोललं नाही गेलं पाहिजे ज्यामुळे भारताची स्वतंत्रता, अखंडता, समप्रभुता धोक्यात येईल, राज्याच्या सुरक्षेला धोका बसेल, इतर देशांसोबत असलेले मैत्रीपूर्ण संबंध खराब होतील, सार्वजनिक व्यवस्था खराब होतील, न्यायालयाचा अपमान होईल, कोणाची मानहानी होईल किंवा अत्याचाराला बढावा मिळेल असे काही भाषण नाही केले पाहिजे, अशी मर्यादा घालून दिली आहे.
खरं तर कसं आहे ना, स्वातंत्र्याचा खरा अर्थ तोच समजू शकतो ज्याने गुलामी केली. आपण भाग्यशाली आहेत का आपण स्वतंत्र भारतामध्ये जन्म घेतला. त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हास्यव्यंग बघा. एकदा एक दुबईचं कुत्रं भारतात येतं, तेव्हा त्याला भारतातले चार पाच कुत्रे मिळून प्रश्न विचारतात. त्याला विचारतात की बाबा तू तरी दुबईमध्ये ए सी रूममध्ये राहतो, उंच उंच इमारतीमध्ये राहतो, चांगलं खातो, स्मार्ट पण दिसतो, पण मग तू भारतात कशासाठी आलास? तर ते दुबईचं कुत्रं म्हणतं की मित्रांनो तुमचं खरं आहे, मी दुबईमध्ये सर्व मला सुखसुविधा आहेत, मी लक्झरियस गाड्यांमध्ये फिरतो, मला तिथे काही कमी नाही. पण त्याचं काय ना, जे भुंकण्याचं स्वातंत्र्य भारतात आहे ते जगातल्या कुठल्याही देशात नाही. संविधानाने आपल्या प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे, पण आपण त्याचा उपयोग करतो का दुरुपयोग करतो हे विचारात घेतलं पाहिजे. कुठल्याही नाण्याच्या दोन बाजू असतात, त्याचबरोबर अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्याही दोन बाजू आहेत. पहिली बाजू म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य असूनही लोक स्वतःच्या विचाराने दाबले जातात, तर दुसरी बाजू की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर केला जातो. त्याचबरोबर आता नदी म्हणलं की कसं आपल्या डोळ्यासमोर होतं, एक मोठा प्रवाह, मोकळा मुक्त वाहणारा. त्याचबरोबर आपले नदीसारखेच आपले विचारही वाहते असावे अशी अपेक्षा असते, पण असे फक्त म्हणतात. तर अशी परिस्थिती खरेच आहे का की जसं नद्यांवर बंधने घातले तसे आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधने घातले आहेत? तर हो, मलाही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, मीही माझे मत मांडणार. ते कसे तर पूर्ण जबाबदारीने आणि विचारपूर्वक. कारण विचार असे मांडावे की आपल्या विचारावरती कोणीतरी विचार केला पाहिजे, असं नाही की त्यावर व्यापक चर्चा व्हावी. हाच तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मूलभूत अधिकार आहे. तर पहिल्याच बाजूचे दोन पैलू, एक की पैशाच्या जोरावर आवाज दाबला जातो, दुसरी की दुमनाने दुबळे असलेले लोक विचार मांडत नाहीत. तर विचार मांडलं पाहिजे, कारण आहे स्वातंत्र्य तर फायदा घ्या ना. समाजात फक्त शरीराने जिवंत राहून काय फायदा नाही, विचाराने सुद्धा जिवंत राहिलं पाहिजे. जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य काढून घेतलं तर आपण शांतमुखी होऊन मेंढीसारखे कत्तलीकडे नेले जाऊ, हे लक्षात ठेवा. स्वतंत्र अभिव्यक्ती एक अशी मशाल आहे जी समाजामध्ये सत्य पसरवत ठेवते. त्याचबरोबर खरं तर कसं आहे ना, आपण आपल्या हक्काचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य गहाण ठेवत आहोत याची मनाला कुठंतरी लाज वाटली पाहिजे. कारण बघा, निवडणुका आले की फक्त पाचशे पाचशे रुपयामध्ये आपलं मत विकतो, हे कुणाला वेगळं सांगायची गरज नाही, कारण हे सर्वांनाच माहिती आहे. मतदान एक असं दान आहे जे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं, ज्यातून आपण आपलं मत व्यक्त करतो. परंतु निवडणूक आले की फक्त पाचशे रुपयामध्ये आपलं मत वाढणार. एक विचार लक्षात घ्या, जनावरांच्या किमती देखील कितीतरी हजारांच्या पटीत आहेत, आपण फक्त पाचशे रुपयामध्ये आपलं मत विकून स्वतःची किंमत कवडीमोल करून घेतो. अरे जर हक्क आहे तर तो बजावला पाहिजे ना, ना की गहाण ठेवला पाहिजे आपण. सध्या महिलांवर बलात्कार खूप वाढले, पण कोणी यावर आवाज उठवत नाही. पण मला एक असा छोटासा प्रश्न पडला आहे की नराधमांना न्यायव्यवस्था महिलांवर बलात्कार करून त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क बजावू देत आहे का? मला हा प्रश्न पडलाय. खंत अशी आहे की त्यावर नराधमांना शिक्षा होत नाही. तर कोलकातामधील मुलीवर जेव्हा मन सुन्न करून टाकणारा बलात्कार झाला, त्याच दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोणा कोणत्या महिलेकडे कोणाची वाकड्या नजरेने बघायची सुद्धा हिंमत नव्हती. पण सध्याच्या स्वर शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये म- महिलांवर चक्क बलात्कार होतो, त्यावर शिक्षा नाही होते. मला असं वाटते की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला तेव्हाही त्यांनी कोलकात्याच्या पीडितेला आज्ञा अद्यापही न्याय न मिळाले बघून त्यांनी काहीतरी दिलगिरी व्यक्त केली असावी. त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार लक्षात ठेवत काहीतरी आपले मत यावर व्यक्त केलं असेल. तर विचार असे मांडले पाहिजे की त्यातून फक्त विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि स्वातंत्र्य अभिव्यक्तीचा अधिकार बजावला गेला पाहिजे, ना की त्याचा अतिरेक झाला पाहिजे. तर स्वातंत्र्य अभिव्यक्तीचा अधिकार बजावत आणि स्पर्धेची नियमावली लक्षात घेऊन स्पर्धेत टिकण्यासाठी मी माझ्या वक्तव्याला विराम देते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.